एक मिनिट सर, समोर. उत्कृष्टरित्या केलेली आहे. याबरोबरच अनेक चित्रपटामध्ये या सक्रिय.
आहे आणि याच्यात अ, दोन गाणी आहेत.
कोणीच सांगितलं.
एक जी लावणी आहे ती आग्रहा खातर मी ती लावणी लिहिली. दुसरं जे गाणं आहे ते गाणं अ, सीताराम नरके सर त्यांनी लव्ह सॉन्ग म्हणून लिहिलेलं आहे
एक तास सेहेचाळीस मिनिट.
आणि त्याला खूप सुंदर कलर कौस्तुभने दिलेला आहे आणि त्याचं खूप आयडियल म्युझिक आमच्या प्रथमेश कानडेने दिलेलं आहे. म्हणजे याला सगळ्यांनी असा मस्त मुलामा केलाय. तर तुमची प्रतिक्रियाची आम्ही वाट बघतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश तळेकर, व्हिडिओजार या ओ टी टी प्लॅटफॉर्मचा को फाउंडर. आणि सकटे सरांनी आमच्याकडे हा सिनेमा आधी प्रिव्ह्यूसाठी पाठवला आणि बेसिकली आम्ही जेव्हा प्लॅटफॉर्म तयार केला तेव्हा हा प्लॅटफॉर्म करण्यामागचा उद्देशच हा होता की चांगले सामाजिक विषय हे आपल्या समाजापर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. थिएटरमध्ये सिनेमे रिलीज होतात, पण ओ टी टीवरती जाण्याकरता त्यांना प्रचंड त्रास होतो. या उद्देशाने आम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्म हा सुरू केला आहे आणि याच्यावरती सर्व भाषेतले सिनेमे आम्ही दाखवत असतो आणि त्याच्यातनं प्रोड्युसर्सला जे काही अपेक्षित असलेलं रेव्हेन्यू असतो तो आम्ही त्यांना देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतो. अशा उद्देशाने सुरू केलेला हा प्लॅटफॉर्म आहे. सर्व जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकरता हा मोफत प्लॅटफॉर्म आहे. याच्यावरती कुठलंही सबस्क्रिप्शन नाही आहे. आमची बेसिक टॅगलाईनच आहे की नो टू सबस्क्रिप्शन. सो सर्वसामान्यांनी सर्व सिनेमे पाहिले जावेत, सगळ्यांना ह्या मनोरंजनाचा आनंद घेता यावा यासाठी तयार केलेला आम्ही प्लॅटफॉर्म आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही येत्या आठ तारखेला सॉरी नऊ तारखेला हा सिनेमा आता आपल्या व्हिडिओजार या ओ टी टीवरती येतोय. तुम्ही सगळ्यांनी हा सिनेमा जरूर ॲप डाउनलोड करावं. V D O J R नावाचं ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरती हे सर्व सिनेमे, म्हणजे पुस्तक बंद सिनेमा असेल किंवा इतर अनेक सिनेमे आहेत, ते तुम्ही नक्की पहा आणि त्याचा आनंद घ्या.
तुम्ही जेव्हा ओ टी टीवर सिनेमा किंवा व्हिडिओ रिलीज करता तेव्हा त्याचे काय निकष असतात?
सो निकष हे असतात की टेक्निकली सिनेमा हा करेक्ट असावा, कुठेही सायंटिफिकली किंवा टेक्निकली त्याच्यामध्ये काही बाधा असता कामा नये, आशय व्यवस्थित असावा. काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स आहेत, नॉर्म्स आहेत की त्या नॉर्म्स तुम्ही पूर्ण पाळल्या गेलेल्या आहेत की नाही, ते सगळे पाहून आमची टीम ते व्हेरीफाय करते आणि मग आम्ही त्यांना अप्रुव्हल देतो की हा सिनेमा आपण ओ टी टीवरती घेऊ शकतो.
टिकेकर. अं, पुस्तक बंद या चित्रपटात अं, माझं एक गाणं आहे, अं, जे अं, प्रथमेशनी संगीतबद्ध केलेलं गाणं मी गायलेली आहे याच्यात आणि खूप छान अनु- अनुभव होता. खूप अं, आत्ताच ट्रेलर बघितलं या पिक्चरचं, खूप खूप छान वाटलं आणि एक वेगळा कन्सेप्ट आहे, एक अं, वेगळा विषय आहे याचा, खूप छान वाटलं. Thank you.
कोणतं गाणं आहे? गाण्याचे बोल.
माझं गाणं आहे चंद्रतारे गाणं आहे.
सो नमस्कार, मी प्रथमेश कानडे. मी पुस्तक बंद या चित्रपटाचं अं, संगीत दिग्दर्शन आणि साऊंड पोस्ट प्रोडक्शन सगळं केलेलं आहे. इनफॅक्ट अख्ख्या फिल्मचं पोस्ट प्रोडक्शनच रेअर एलिफंट स्टुडिओज इथे झालेलं आहे. आणि मुळात ही जी प्रोसेस होती, जी दोन गाणी आहेत, मुळात फिल्ममधली जी दोन गाणी आहेत, एक लावणी आहे आणि एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे. सो लावणी मयुरीने गायले आणि रोमॅन्टिक सॉन्ग आहे ते सागर आणि अंकिताने डुएट गायलेले आहे. सो ही गाणी फिल्मला एक टाइमलाईन पुढे नेत आहेत आणि म, बैठकीतली लावणी आहे. सो एक नवीन प्रयोग आहे लावणीतला, जो तुम्ही आतापर्यंत संबळ आणि ढोलकीचं मिश्रण करून अ, जो प्रयोग केलेला आहे लावणीत, तर तो तुम्हाला ऐकायला मिळेल. तर yes, that's it, thank you.
नमस्कार, मी मयुरी अत्रे. जसं प्रथमेश म्हणाला तसं या सिनेमासाठी, पुस्तक बंद या चित्रपटासाठी मी लावणी गायलेली आहे आणि खूपच मजा आली ती लावणी करताना. अतिशय सुंदर अशी प्रथमेशनी ती कंपोज केलेली आहे. रेकॉर्डिंगच्या प्रोसेसमध्येही खूप मजा आली. तो अगदी एक एक बारकावा समजावून सांगत होता आणि सगळाच अनुभव एकंदर खूप छान होता. ती लावणी आणि सगळीच गाणी तुम्ही सर्व म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर ऐकूच शकता. जरूर ऐका आणि चित्रपटही बघा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी सायली रावणे. अ, मी एक आर्टिस्ट प्लस एक ग्राफिक डिझायनर आणि स्टोरीबोर्ड आर्टिस्ट आहे. आणि अ, सकटे सर हे म्हणजे ओळखीचे आहेत, त्यामुळे मग ते त्यांनी मला ऑफर दिली अ, त्याबद्दल की स्टोरीबोर्ड फ्रेम्स करायचे अ, आणि त्यांची जी पहिली सिरीज होती असंच चाललंय आमचं, अ, असंच चाललंय, त्यासाठी पण मी फ्रेम्स केलेत त्यांच्या सिरीजसाठी आणि बस त्यांचा धन्यवाद करेल इतकंच.
नमस्कार, मी सागर जाधव. अ, चित्रपटाचा विषय अ, जेव्हा सुरू होता अ, स्टुडिओमध्ये आणि त्याच्या म्युझिकची संधी प्रथमेशकडे आली आणि प्रथमेश आम्ही- आणि मी बरेच वर्ष सोबत आम्ही एकत्र काम करतोय. तर याच निमित्तानं या चित्रपटात अ, काम करायची संधी अ, मला मिळाली, त्यासाठी प्लेबॅक करायची संधी मला मिळाली. तर माझं आणि अंकिताचं डुएट गाणं आहे, सुंदर चाल प्रथमेशनी केलेली आहे अरेंजमेंट. तुम्हाला नक्की आवडेल. नक्की सर्वांनी सर्व प्लॅटफॉर्मवरती हे गाणं ऐका. चित्रपटातील संपूर्ण टीमनी मेहनतीने हा चित्रपट बनवला आहे. तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संजय भागवत. पुस्तक बंद या चित्रपटामध्ये हे शिक्षकाची भूमिका आहे आणि शिक्षकाची भूमिका करत असताना दिग्दर्शक दिग्दर्शक सकटे सर यांनी माझ्याकडून छान भूमिका करून घेतली आणि एकंदर अनुभव बघितला तर माझ्या दृष्टीने हा नवा होता, पण अतिशय अविस्मरणीय असा होता.
नमस्कार, मी जितेंद्र वायकर. अं, मी स्वतः रायटर आहे, डिरेक्टर आहे आणि आज आमचे मित्र सकटे सरांनी मला ही संधी दिली, आमंत्रित केलं या ठिकाणी बोलण्यासाठी. आणि मी आज इकडे पुस्तक बंद या चित्रपटाचं आज अनावरण झालंय, पोस्टर लॉन्चिंग झालेलं आहे आणि येत्या नऊ तारखेला, आठ तारखेला सर, आठ ऑगस्टला हा पहाटे पाच वाजता व्हिडिओ जार नावाच्या या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे.
आठ तारखेला.
So I like to request की तुम्ही हा सिनेमा नक्की पहा, कारण एक अप्रतिम सिनेमा आहे. अप्रतिम सिनेमा याच्यासाठी मी बोलतोय की आता मी त्याचा प्रोमो पाहिला, प्रोमो पाहिल्यानंतर कळलंय की काहीतरी वेगळं पण काहीतरी समाजाला काहीतरी देणारं आहे. आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे आता सध्या डिजिटलचं युग आहे, या डिजिटलच्या युगामध्ये पुस्तक बंद, खरंच पुस्तक बंद झालंय का? डिजिटलच्या युगामध्ये आपण पुस्तकाला पुस्तकाला विसरलोय का? आपण वाचन संस्कृती विसरलोय का? जर हे
नमस्कार, माझा एडिटर आणि डी I artist आहे. अ, पुस्तक बंद हा जरा वेगळा विषय आहे, नॉर्मल विषयापेक्षा थोडासा वेगळा विषय आहे. पण सरांनी मला ही संधी दिली डी आयची आणि एडिटची, मला खूप आभार तुमचे सरांचे. आणि हा नक्की सुपरहिट होईल फिल्म, तुम्ही नक्की बघा आठ तारखेला व्हिडिओ जारवरती.
थांबा.
पाटोळे ॲज एक फिल्म मेकर आणि प्राध्यापक सूर्यकांत सकटे सर हे आमचे एक जवळचे मित्र स्नेही असल्यामुळे या सिनेमाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आलो तिथे. पण वास्तविक आता खरं सांगायचं म्हणाल तर सिनेमा प्रत्येक जण म्हणत असत, कमर्शियल सिनेमा बनणारे बरेच जण आहेत मार्केटमध्ये, पण एक सामाजिक सिनेमा बनवणे हे आजच्या काळात म्हणजे कमी लोक झाले आहेत. एक समाजाला काहीतरी विशेष प्रबोधन देण्यासाठी एक सिनेमा आपले स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करून समाजाला प्रबोधनात्मक सिनेमा करायचा एक मोठं धाडस लागतं. ते धाडस साहेब सरांनी केलेलं आहे आणि नक्कीच समाजाला यातून एक चांगला प्रबोधन मिळेल आणि या सिनेमाला एक उच्चांक असा प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगतो आणि सरांना शुभेच्छा देतो.
नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, मी शनी मल्हार फिल्मच्या प्रस्तुत कल्याणी सकटे यांच्या मार्फत पुस्तक बंद हा चित्रपट दिग्दर्शित केला. छोटीशी भूमिका केली. हा समाजाला उपयोगी पडणारा चित्रपट कसा होईल या पद्धतीने आम्ही थोडा विचार केला. अजिबात पिक्चरमध्ये कुठे वल्गरपणा नाही. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत थोडा मोठ्यांनी सगळ्यांनी आनंदात सिनेमा बघावा आणि प्रबोधनात्मक सिनेमा केला, याच्यातून काहीतरी घ्यावं हा एक उद्देश त्याच्यामध्ये आहे. हल्ली पुस्तक वाचण्याची संस्कृती सुद्धा चालली आणि डिजिटलमध्ये सगळे गुंतलेले आहेत. त्याच डिजिटल लोकांना इथं नाव दिले बघा, डिजिटल युगात वेडे झालेल्या माणसांना दिलेलं प्रतिउत्तर. आणि या सिनेमा तयार करत असताना हा सिनेमा मी जसं जसं बाळसं घेत होतं तसं तसं मी सिनेमा तयार सिनेमाच्या संदर्भामध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सदस्य इथं जितेंद्र वायकर सर आहेत. मी म्हणजे त्यांना इतका त्रास दिलेला आहे, खूप त्रास दिला, पण प्रत्येक पावलं पावली त्यांनी मला खूप बेस्ट गाईड केलेलं आहे. आणि मी त्यामुळं माझ्या सर्व टीमला घेऊन व्यवस्थित सिनेमा केला आणि सगळ्यांनी माझं ऐकलं. दिग्दर्शकाचं तेवढ्यापुरतं ऐकलं जातं, पण सगळ्यांनी ऐकलं आणि सगळ्यांनी मला रिॲक्ट केली. या कामाला मला मी सतत काळ माझे गुरुस्थानी मी ज्यांना मानतो ते राजेश पाटोळे यांना मी कायम विचारत असतो आणि त्यांनी मला अडचण आली की मला सांग, काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला येतो. तर हा सिनेमा सन्माननीय तळेकर सर, सुरेश तळेकर यांनी यांच्याशी आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिली ऑफर केली, नवोदितांसाठीच हा प्लॅटफॉर्म आहे, बिंदासमध्ये या आणि तुम्हाला प्रसिद्धी कशी मिळवून द्यायची तुम्ही परत परत, कारण का की मेकर हा जर ढासळला तर पुढं काही होत नाही, होणार नाही. म्हणून तळेकर सरांनी सांगितलं की बाबा तुम्ही तयार केलाय ती आवृत्ती आणा, आपण त्याला चांगला प्लॅटफॉर्म देऊ, लोकांच्या पर्यंत नेऊ. आणि त्यांच्या प्रोत्साहनाने हा सिनेमा सुद्धा एक चांगलं त्याला वलय मिळालं. व्हिडिओ जार नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे, ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मला हा सिनेमा घरोघरी प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या खिशातल्या असणाऱ्या मोबाईलमध्ये हा बघायला मिळेल. आपण बघावा आणि आपण मस्त मजा लुटावी. मी एवढीच या सगळ्या टीमच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ जार हा जो प्लॅटफॉर्म आहे तो डाउनलोड करा. प्रत्येकी माझी इच्छा आहे की प्रत्येकी पाच दहा लोकांना तरी सांगा, कारण हा सिनेमा बघण्यासारखाच आहे.
बाकी सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
चित्रपटाचं एक खूप मोठा सोहळा साजरा झालेला आहे. अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे? कसं अ, कसं वाटलं या चित्रपटाच्या अ, निर निर्मितीबद्दल काय सांगा?
सूर्यकांत सकटे यांनी पुस्तक बंद अतिशय एक चांगला चित्रपट निर्माण केला आहे. आजच्या या डिजिटल युगामध्ये की धावतं जग असताना आपण सारखं रोज आपण बघतो तो सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्यावर पुस्तक बंद काय आहे हे लोकांच्या मनात नक्कीच निश्चय उथल निर्माण होईल आणि प्रत्येकजण हा चित्रपट बघण्यासाठी धावणार आहे. की आपण सगळे बघतो भारत बंद, रिक्षा बंद, पंप बंद, तर पुस्तक बंद हा एक वेगळा विषय. अतिशय सूर्यकांतनी जे एक चांगली नवीन विषयाला वळण दिले. कुठेतरी समाजामध्ये आपण जेव्हा बघतो चित्रपट की आपण फॅमिली बरोबर पाहावं का नाही, पण कोण जायचं असा मनात प्रत्येकाचा संभ्रम निर्माण होतो. आणि या काळात एक दर्जेदार एका खेडेगावातल्या एका होतकरू तरुणाची कथा त्यांनी ती दाखवली आहे आणि त्याचा आज पोस्टरचा अनार अनावरण झालं. मला वाटतं आठ तारखेला तो चित्रपट पहाटे पाच वाजताच तुम्हाला सगळ्यांना ज्या तसं डिजिटल मीडिया त्याच्यावर पाहायला मिळेल. हा पुस्तक बंद आपण सगळ्यांनी पाहावा अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. अतिशय सत्यांना मी या चित्रपटाबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपणही पहा आणि आपल्या सगळ्या नातेवाईक मित्रपरिवाराला पाहायला सांगा असं आबा बागुलांनी सांगितलंय असं सांगा. धन्यवाद.
अ, सर, चित्रपटाची स्टोरी किंवा गायन किंवा म्युझिक किंवा लोक बा त्या सगळ्या तांत्रिक गोष्टी काय असेल त्याच्याबद्दल?
सगळ्याच तांत्रिक गोष्टी साचेबंद केलेल्या आहेत. चित्रपट आठ तारखेला कळेल, उत्सुकता राहू द्या. आठ तारखेला संपूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर नऊला मला माझी परत प्रतिक्रिया घ्या. धन्यवाद.
Thank you.